चला आता हे बघा, उच्चारावरून दोन प्रकार, कठोर आणि मृदू. हा ना, आहेतच उच्चार दोन प्रकारचे, एक तर कठीण होईल नाही तर मऊ कोमल होईल, दोनच, कठोर आणि मृदू. बरं, आपल्या ते तसंच आहे ना, पुरुष जात कठोर, स्त्री जात मृदू, तसंच सेम इकडं बी असणार आहे, सिंपल. काय आपल्या व्यवहारापेक्षा व्याकरण काही वेगळं नाहीये. बघा आता कठोर व्यंजन त्याला श्वास अघोष वर्ण म्हणा. कोणाला म्हणायचं आपण? तुम्हाला याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते बघा, तर नसेल ठीक, चला मी लिहिते बघा. आता आपण वर्ग लिहून घेऊ आधी. सांगा, क ख ग घ आणि ग. हा सांगा, च छ ज झ आणि न. हा बोला, ट ठ ड ढ आणि न. हा न बी असाच काढायचा, नाहीतर काही लेकरं इतके गुणाचे असतात असा काढतात. हा असलं नव्हे, ते तुमच्या लिहिण्याच्या ओघात होत असेल, मी पण काढत होते आधी, पण तुम्हाला सांगते ना चुकतंय काय काय. हा न असा नाही, असा असा फरक आहे ना, म्हणजे असा काढा इथून पुढं. अरे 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 या बोर्डला काय करावं. नाही नाही सर म्हटलेत काय तर प्रॉब्लेम आहे, उद्या करून घेतो. कारण असं होत नाही, नाही झालं पाहिजे. अपडेट करून घेतो म्हणलेत आज. ट ठ ड ढ न. हा बोला, त थ ड ढ न. हा प फ ब भ आणि म. हा ना, हे पाच वर्ग कुठेही कामाचे आहे, पुढेही कामाचं आहे. आता इथं सुरुवातीच्या ज्या दोन लाईनी आहेत, सुरुवातीच्या दोन लाईनी या आहेत तुमच्या कठोरच्या, आणि या तीन लाईनी आहेत तुमच्या मृदूच्या. कारण क ख म्हणताना इथं ताण पडतो, इथं जरा कठीण वाटतं, राकट वाटतात वर्ण क ख, है ना. तसं ग घ ग यू सरळ सरळ आहे ना, त्याला काही राकट बिकट कुठं ताण बिन याचा काही प्रश्न नाही. म्हणून सुरुवातीच्या दोन लाईनी कठोरच्या, तीन लाईनी मृदूच्या, सरळ सरळ वर्गीकरण. राहिलेल्या व्यंजनापैकी फक्त श श स कठोर आहे.
राहिलेल्या व्यंजनापैकी फक्त श श स कठोर आहे, बाकी उरलेले सगळे मृदू टाकून द्या. काय काय आहे? य, र, ल, व, श श स गेला, ह, ह आहे ना, ह आहे ना, बरोबर. म्हणजे एवढंच पाठ करा तुम्ही, सुरुवातीच्या दोन लाईनी आणि श श स कठोर, बस एवढंच. उरलेलं सगळं टाकून द्या ना तिकडं. तुम्ही बाकीचं मृदू करायची पण गरज नाही. क ख च छ ट ठ त थ प फ दोन लाईनी आणि श श स बस. तेराच व्यंजन आहेत जी कठोर आहेत आणि उरलेले एकवीस व्यंजन आहेत जी मृदू आहेत. एकचा फरक आहे. माग चौदा महाप्राण होते आणि वीस अल्पप्राण. इथं जरा उलट आहे, इथं तेराच आहे कठोर आणि एकवीस मृदू आहे. कळतंय? सोपं आहे बघा. सुरुवातीच्या दोन लाईनी आणि श श स एवढंच पाठ करायचं, एवढंच कठोर आहे. उरलेलं सगळं टाकून द्यायचं मृदू मध्ये, आपोआप येतं. दोन्ही पाठ करावं असं काही नाही, पण पहिलं पाठ करायला ते नीट करा, ते विसरलं की मग सगळं गेलं खड्ड्यात. आलं लक्षात? तेरा कठोर व्यंजन आणि एकवीस मृदू व्यंजन. कळतंय? आता यात सुद्धा बघा, एकूण मृदू व्यंजने किती? परीक्षेत प्रश्न आला, किती लिहिणार रे बाबा? एकवीस लिहिणार ना, बरोबर आहे. मला डोकं फोडून घ्यायची वेळ आहे रे बाबा आता. एकूण मृदू व्यंजन किती? एकवीस. आता हा प्रश्न आलाय तुम्हाला, एकूण मृदू वर्ण किती? फरक आहे ना प्रश्नात. एकूण मृदू व्यंजन आणि एकूण मृदू वर्ण. वर्ण म्हटल्यावर आता स्वर बी मृदूच आहे ना, सगळे स्वर मृदू कोमल ई, ओ, आंग, ते काय कठोर नाहीये. बरं, स्वर आधी बी मृदूच आहे की, कारण अनुस्वाराचे उच्चार आपण अनुनासिकासारखे लिहितो, ग न न न म. आता ग न न न म कसले आहेत? मृदू आहेत. अनुनासिक मृदू आहे ना. आणि विसर्गाचा उच्चार ह सारखा आहे, ह पण कसला आहे? मृदूच आहे ना.
म्हणजे इथं तुम्हाला काय काय घ्यावं लागेल? इथे तुम्हाला मृदू व्यंजन घ्यावे लागतील, इथे तुम्हाला सर्व स्वर घ्यावे लागतील, इथे तुम्हाला स्वरादी पण घ्यावे लागतील. राईट? मग आता मृदू व्यंजन किती आहे रे बाबा? एकवीस. प्लस स्वर किती आहे? चौदा. प्लस स्वरादी किती? दोन. एकवीस आणि चौदा पस्तीस आणि दोन किती झाले रे बाबा? सदोतीस. काय विचारलंय? हा, त्यानुसार तुम्हाला उत्तर लिहावं लागेल. ढोबळ मानानं आपल्या अंदाजे एकवीस आहे तर लिहा मग. आणि पहिलाच पर्याय देतात ते हुशार असतात. आपण बी उड्या मारत, अरे एकवीस आहे नाही, आणि नंतर लक्षात येते वर्ण होतो होय. नंतर येऊन काही फायदा नाही लक्षात, तिथंच लक्षात आलं पाहिजे. नंतर लक्षात आलं की आपण कितीतरी परीक्षा मागं पडलो समजायचं, तर नंतर काय खरं असते परत. त्यामुळं योग्य वेळी प्रेझेन्स ऑफ माइंड तुमचा लागलाच पाहिजे. आता सांगते मी कुठं कुठं चुका होतात ते ते टाळायचं, आणि ते विद्यार्थ्यांनी चुका केलेल्या आहेत ते आपण टाळायच्या. काय विचारलंय प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा. काही काही वेळा काय होतंय, अर्धाच प्रश्न वाचतो, अरे सोपं होतं, आणि पुढे एकतर नकारार्थी असतं किंवा होकारार्थी असतं, आणि तिथं मार्क्स जातात. येत असून जात, हे आपल्या मूर्खपणामुळे जातं, आणि आपण त्याला गोंडस नाव देतो, सिली मिस्टेक. तुम्ही सिली आहे ना, सिली मिस्टेक नाही, आपणच सिली आहे तिथं, कारण आपण ते समजूनच घेतलं नाही ना. तुम्हाला येत येत नाही अशातला भाग नाही, पण तुम्ही नीट वाचलंच नाही ना. बरं, एक प्रश्न तुम्हाला बाहेर फेकू शकतो ना नोकरीतून, ते महागात पडतं ना मग. त्यामुळे तिथं लक्ष द्यायचं सगळ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी, कारण हे फार महत्वाचं आहे. आलं लक्षात? बरं, हे कळलं? येईल आता. मध्येच का आलं रे बाबा? हम्म आता उच्चार स्थानानुसार नऊ प्रकार शिकायचे. आता हे झाले किती? मूळ प्रकार सात, उच्चारावरून दोन, सात आणि दोन नऊ झाले. आता नऊ प्रकार शिकायचे. उच्चार स्थान मगाशी काढलेली आकृती, कंठ, तालू, मुर्दा, दात, ओठ, असं बाहेर यायचं, इकडून इकडं बाहेर, मध्ये जायचं नाही. आता बाहेर यायचं, बाहेर इथून सुरू करायचं कंठापासून, कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ, क्रमानं यायचं हा ना. पा सुरुवातीचे दोन स्वर अ आ. आता इथं स्वरादी विसर्ग घेतलाय, का घेतलाय माहितीये का? घ्यायचा, कारण तसाही प्रश्न आलेला आहे. विसर्ग कोणत्या प्रकारचा वर्ण आहे आणि हा कंठ्य आहे, मग इथं कुठंच वर्गीकरणात दिलेलं नाही, पण आपल्याला ते कळलं पाहिजे. तुम्ही अनुस्वाराचं लिहू शकत नाही इथं, कारण अनुस्वार वेगवेगळ्या पद्धतीचे आहे ना, कोणता ग असेल, कोणता न असेल, कोणता म असेल, पण हे लिहू शकता ना, कारण विसर्गाचा उच्चार कसा आहे? ह सारखा एकच आहे ना, आणि ह हा कंठ्या, म्हणून इथं शंभर टक्के विसर्ग घ्यायचा. हा, सुरुवातीचे दोन स्वर अ आ, इथं ताण पडतो कंठावर, अ आ, हा ना, ह विसर्ग. पहिला गट, व्यंजनाचा पहिला गट सरळ सरळ आहे. सुरुवातीचे दोन स्वर, व्यंजनाचा पहिला गट, क ख ग घ ग, आणि उरलेल्या पैकी काय घ्यायचं हे लक्षात घ्या. उरलेल्या पैकी काय घ्यायचंय? ह. यांचा उच्चार करताना कंठाचा विशेष उपयोग होतो, म्हणून याला म्हणायचं कंठ्यवर्ण. क इथं ताण पडतो, ख इथं ताण पडतो, कंठावर ताण पडतो, कंठाचा विशेष उपयोग आहे, त्याशिवाय हे वाचता येत नाही, म्हणून यांना म्हणायचं कंठ्य. याला पाठ करा, कंठात अक्का ह असं पाठ करा. कंठात म्हणजे कंठ्य, अ म्हणजे दोन्ही अ आ इथं घ्यायचे, क म्हणजे क चा गट, क ख ग घ ग, आणि उरलेल्या पैकी ह, सगळे आले. कंठात अक्का ह असं पाठ करायचं. कंठात अक्का ह, कंठात म्हणजे कंठ्य, अ म्हणजे अ आ, क म्हणजे क चा गट, क ख ग घ ग आणि ह, सगळे आलेत, बरोबर? म्हणजे विसरणार नाही, सोपं होईल तुम्हाला लक्ष द्यायला. नंतरचे दोन स्वर, आता आज झाले दुसरे दोन स्वर ई ई, नंतरचा गट क्रमाने च छ ज झ न, दुसरा गट च छ ज झ न, उरलेल्या पैकी घ्यायचा यश. तूच राहिला बाबा आता. उरलेल्या पैकी काय घेणार तुम्ही? यश. यांचा उच्चार करताना टाळूचा विशेष उपयोग होतो. टाळू, टाळू. आता दोन्ही टाळू एकत्र घ्यायचा. जिभेचा हा शेंडा कठोर तालूला लागो दाताच्या मागच्या, किंवा जिभेचं हे पात मृदू तालूला लागो. पात म्हणजे कडा उचलतात आणि कुठं लागतं? मृदू तालूला. ई म्हणा, ई हे उचलतं का बघा मागचं, म्हणा उचलाले का मागची जीभ? हा, मृदू तालूला लागेल किंवा कठोरला. आता च म्हणताना कुठं लागते? कठोर तालूला. च छ, दोन्ही तालू एकत्र घ्यायचा तालव्यमध्ये. म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार करत असताना टाळूचा विशेष उपयोग होतो त्याला म्हणायचं तालव्य वर्ण. बरोबर. आता याला पाठ करा, ताईचे यश. ताईचे यश म्हणा किंवा ताईचा यश म्हणा, काही बी करा हा ना. ता म्हणजे तालव्य, ई म्हणजे दोन्ही पण ई ई, च म्हणजे च चा गट, च छ ज झ न, आणि उरलेल्यापैकी यश, ताईचे यश. क्रमान आहे, काय फार एवढं डोकं लावायचं काम नाही, पण रिव्हिजन लागेल, त्याशिवाय विसरून जाल तुम्ही. आता बघा पुढं, पुढं आता क्रमाने उ आहे ना, पण घेतला नाही, इथं उडी मारली, उडी का? कारण उ ओष्ठ्य आहे ना, ओष्ठ्य. आपण क्रमाने येतोय, कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य. आता ओष्ठ्य नंतर घ्यायचं ना आपल्याला, म्हणून उ सोडून दिला. पुढचा एक स्वर कोणता? रू, रू. त्यानंतर क्रमाने गट, इथं उडी मारायची नाही. ट ठ ड ढ न, बरोबर. आणि उरलेल्यापैकी काय घ्यायचा? रशल. यांचा उच्चार करताना जिभेचा शेंडा मुडपतो आणि कुठे लागतो? मूर्धेला लागतो, म्हणजे सेंटर टाळू. मूर्धा म्हणजे सेंटर टाळू. ट ठ मुडपते का नाही? हा, म्हणून यांना आपण मूर्धन्य वर्ण असे म्हणतो. रू, ट ठ ड ढ न आणि रशल. याला पाठ करा. याला थोडस टेक्निक आता थोडं तुम्हालाच लक्षात ठेवावं लागेल. मटणाचा रस्सा, रशलचा शब्द नाही, मटण आठवलंय?
मटणाचा रस्सा, हा ना. म म्हणजे मूर्धन्य, ट न म्हणजे ट ठ ड ढ न. आणि रशळला मी रस्सा वापरलाय कारण रशळचा शब्द नाही, मग ते थोडं लक्षात घ्या. रशळ किंवा मग करूच वाटलं तर रश्याची शाळा करा, मटणाच्या रस्स्याची शाळा करा. पण श नाही तो, हा षटकोनाचा श आहे हा. <laughs> म्हणून रस्स्यालाच लक्षात ठेवा, रशळ आहे ते. झाला क्लिअर आहे? हा, आता पुढे एक स्वर रू, चौथा क्रमाने गट, उडी बिडी काय नाही, तथ द ध न, आणि शिल्लक राहिलेल्या पैकी काय घ्यायचं आहे? लस. यांचा उच्चार करताना जिभेचा शेंडा दाताच्या मागे लागतो, त थ द ध न, है ना. म्हणून यांना आपण काय म्हणणार? दंत्यवर्ण, बरोबर. याला पाठ करा दातात लस. दात म्हणजे दंत्य, हा त म्हणजे त चा गट, त थ द ध न, आणि उरलेल्या पैकी लस, दातात लस. चला नंतरचे आता सोडून दिलेले दोन स्वर इथे घेतले, कारण आता ओठाकडे आलो ना आपण. कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, आता आलो ओठाकडे, ओष्ठ्य, बरोबर. मग आता उ इथं घ्या, उ ओष्ठ्य असल्यामुळे कारण ओठाचा चंबू करावा लागतो. मग क्रमाने पाचवा गट प फ ब भ म, ओठांशिवाय म्हणता येत नाही, म्हणून यांना म्हणू आपण ओष्ठ्य वर्ण. आणि याला पाठ करायचं ओठात उपमा. ओठात म्हणजे ओष्ठ्य, उ म्हणजे दोन्ही पण उ, उ, पमा म्हणजे प फ ब भ म, आलं सगळं त्याच्यात. ओठात उपमा. लक्षात यायला सोपं पडल, बाकी काय नाही. चला हे झाले ते सिंगल सिंगल. आता दोन दोन उच्चार स्थानाचे पण आहेत, ज्याचे उच्चार स्थान दोन दोन आहेत. मग आता इथं बघा ए ऐ शंभर टक्के घ्यायचा, कारण अरविंद मंगरुळकरांनी त्याचा समावेशच कशानुसार केलेला आहे? उच्चार स्थानानुसार, त्यामुळे ते घेऊन टाकायचा. ए ऐ समजा कळला गेलं, ए ची फोड करायची, ए बरोबर अ अधिक ई, कोणताही चालेल, ऱ्हस्व दीर्घ, राईट. अ कोणता वर्ण आहे रे बाबा? कंठ्य आहे ना अ, अ कंठ्य आहे का? आहे का? अ कंठ्य आहे आणि ई तालव्य आहे.
कंठ्य प्लस तालव्य म्हणजे कंठ तालव्य. फोड फोड केलं की लक्षात येते, फार डोकं लावायचं काम नाही. पण फोड करून लक्षात येण्यासाठी तुम्हाला हे तर माहित पाहिजे अ कुठे येतो आणि ई कुठे येतो. तेच माहित नसेल तर हे कसं येईल, त्यामुळे ते क्लिअर पाहिजे. मग फोड केलं की लक्षात येतं. दोन दोन उच्चार स्थान आहेत, कंठ प्लस तालू. तुम्ही ऍ पण म्हणा ना, ऍ ऍ म्हणताना कंठ प्लस हे मागचं पात उचलून मृदू तालूला लागतं, म्हणून बघा ऍ म्हणा क्या, <laughs> बरोबर आहे. म्हणजे ए ऍ ऐ हे कंठ तालव्य आहे, बरोबर. पुढे बघा ओ अ औ. आता ओ ची फोड करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ओ बरोबर अ अधिक उ, दोन्ही उ चालेल. अकंठ्य, उ कसला आहे रे बाबा? ओष्ठ्य, म्हणजे हा कोणता झाला? कंठौष्ठ्य. आणि होतोच ना ओ. ओ म्हणताना कंठ प्लस ओठाचा आकार करावा लागतो बघा, म्हणून म्हणजे लक्षात येते ओ कंठ प्लस ओष्ठ. ओ आ औ. आ घ्यायचा बिनधास्त, ऑथेंटिक आहे, त्याच्यात काही शंका नाही. कळलं? व एकमेव विचार व्यंजन आहे जे दंतौष्ठ्य. व व म्हणताना नकळतपणे ओठ आणि दाताचा उपयोग होतो. व व हे ओठ असे दाताला लागतात. व म्हणा व है ना, नकळत ओठ आणि दाताचा एकच व्यंजन आहे बिचार गटाबाहेरच, हा ना, एकच, ते दंतौष्ठ्य आहे, बरोबर. आता च छ ज झ हे तिकडं पण होतं ना तालव्यात, आता इकडं पण आलंय. अरे देवा कसं करावं आता. हा इकडे पण आहे, दोन्ही तरी आहे, ते तालव्य पण आहे, ते दंत तालव्य पण आहे. काय फरक आहे आपण पुढे पाहू याच्यानंतर लगेच. पण दोन्ही ठिकाणी येणार. शब्दावरून ठरवायचं तुम्ही कोणत्या प्रकारचा आहे, शब्द सांगेल तुम्हाला उच्चार कोणत्या प्रकारचा, हा ना. पण आता एवढं करा, च छ ज झ डबल तालव्यात पण आणि दंत तालव्यात झाले नऊ प्रकार समाप्त. म्हणजे व्यंजनांचे प्रकार संपले.
हळूहळू करा, थोडं तुमचं रिव्हिजन लागेल, लगेच पाठ होईल असं नाही, पण येतं तरी आता बऱ्यापैकी, पण आजच्या आज करा, लवकर लक्षात बसतं. याशिवाय आता आपल्याकडे वर्त्स ध्वनी आहे. वर्त्स प्रश्न आलेला आहे, पुढील पैकी वर्त्स ध्वनी कोणता? तर दंत तालव्य ध्वनींनाच आपण कोणता ध्वनी म्हणतो? वर्त्स. हे वेगळा नाही, पण प्रश्न आलेला आहे, पुढील पैकी वर्त्स ध्वनी कोणता? दंत तालव्य ध्वनींनाच वर्त्स ध्वनी असे म्हणतात. झाला. र हा कंपित वर्ण आहे. र विचारलास तर लिहायचा. र म्हणताना जिभेची काय होतात? कंपन होतात, है ना? म्हणून र या व्यंजनाला आपण काय म्हणू शकतो? कंपित वर्ण. कंपित. हा, र या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेची कंपन निर्माण होतात, म्हणून र या व्यंजनाला आपण कंपित व्यंजन असे म्हणतो किंवा कंपित वर्ण म्हणा, चालेल, काही अडचण नाही. बरोबर? अरुणला सापडाले का नाही काही? जिथं जिथं नाही असं वाटले ना अरुण, तिथं लिहून घे, एक पेज ठेव वाटल्यास, नंतर तिथं स्टॅपल करून टाकायचं, तिथंच गिचड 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 करू नको. हा, जिथं नाही असं वाटले तिथं लिहायचं आणि तिथं स्टॅपल मारायचं, एकच पर्याय. चला, हे कळलं, इथपर्यंत अडचण नाही. झाले व्यंजनांचे अठरा प्रकार. आता मिक्स काय पण येऊ शकतात. आता बघा, समजा तुम्हाला विचारलं ज हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे, ते तालव्य आहे, ते दंत तालव्य आहे, इथंच दोन मध्ये आहे. तसंच ते मृदू आहे का नाही? मृदू आहे की? मृदू आहे ना का कठोर आहे? मृदू आहे, कारण शेवटच्या तीन लाईनी मृदूच्या आहेत, बरोबर. त्यानंतर ते महाप्राण आहे की अल्पप्राण आहे? महाप्राण आहे. झ म्हणताना हवा बाहेर पडते ना, मग महाप्राण बी आहे, बरोबर. तसंच ते स्पर्श आहे का नाही? आहे ना, पाच गटात आहे ना. म्हणजे ते स्पर्श बघा, एक व्यंजन किती ठिकाणी आहे. नसलं काय बी येते पेपरला, काही बी नाही, <laughs> पण मिक्स येत. त्यावेळेस तुम्हाला माहित पाहिजे, इकडे याय, इकडे याय, इकडे याय, इकडे याय, काय येईल भरोसा. क्लिअर. बरं, ते अवघड आहे का काही? अवघड काहीच नाही, फक्त तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे. म्हणजे अँगल बदला, पाठांतर नको आहे, अभ्यासाचा अँगल बदला, पाठ करायचं नाही आपल्याला, स्वतः बघायचं, समजून घ्यायचं आणि उपयोजन करायचं व्यवहारामध्ये. म्हणजे जे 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 करता येते ते ते, नाहीतर हे कुठं करणार आहे, जिथं जिथं करता येते ते ते.